तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनची सुरुवात करू एका ब्रेकिंग बातमीनं. मराठा समाजाला विचारून निर्णय घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. तेवीस डिसेंबरला आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार असल्याचंही जरांगे पाटील म्हणाले. चोवीस डिसेंबरची मुदत वाढवून देणार नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री शिंदे उद्या विधानसभेमध्ये मराठा आरक्षणावर बोलणार असल्याचं महाजन यांनी स्पष्ट केलंय. आम्हाला टिकणारं मराठा आरक्षण द्यायचं आहे असंही महाजनांनी पुनरुच्चार केलेला आहे.
मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय. आज घोषणा करण्यापेक्षा तेवीस ला करू, परंतु चोवीस डिसेंबरच्या पर्यंत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर पुढचं आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होतं. तेच तेवीस ला सतराच्या ऐवजी चोवीसच्या आतच करायला,
मग चोवीसच्या नंतर का लपवताय, काय होणार आहे?
तेवीस ला छातीत ठोकणार आहेत ना. फक्त आता म्हणतो आम्ही बाबा आणखीन म्हणलो नाही मग मराठा आधीच कशाला मराठ्याचं नाव खराब करू, मग मराठा काहीच म्हणला नाही.
मग होणार आहे काहीतरी.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते, तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो.
नाही, मला असं वाटतं की उद्या मुख्यमंत्री महोदय विधानसभेमध्ये चर्चेला उत्तर देणार आहेत अठरा तारखेला आणि त्यामुळे त्यांचं त्यातून बरंचसं समाधान होईल मला असं वाटतंय. सरकार अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहे. आम्हाला टिकाऊ आरक्षण द्यायचं आहे. मी कालही सांगितलं जरांगे पाटील आणि आम्ही चर्चा करत असताना त्यांच्यासमोर मी सांगितलं की आम्हाला टिकाऊ आरक्षण द्यायचं आहे, परमनंट आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण आता ते अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपणही बघतात किती वेगाने कामगिरी सगळी चाललेली आहे, सुप्रीम कोर्टात तारखा चाललेल्या आहेत. मला वाटतं लवकरात लवकर हा निर्णय होईल.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.